जुन्नर शहरामध्ये हा घोणे आणि घोटणे परिवार जुन्नर शहरात एक आगळा वेगळा मतदान करण्याचा महोत्सव आता साजरा करत आहेत. त्यांच्या समाजातील, कुटुंबातील सर्व मतदार एकत्रितपणे आता मतदान केंद्रावर जाणार आहेत. आपण पाहूया त्या लोकांचा हा मतदानाचा उत्सव कसा आहे. हे पहा, आता हे सगळी लोक मतदानासाठी चाललेली आहेत. त्यांच्या वतीने बोलतील अनिल शेठ गोने.
प्रभाग क्रमांक चार मधील अ, मतदार हे घटनेने दिलेल्या अ, व- अधिकारां अधिकारांमधून जे काही हिंदू खाटीक समाज आहे हा उत्स्फूर्त पद्धतीने अ, म- समाज मतदानाचा आनंद लुटत आहे. हा ब- ऐसो एक दोन मिनिटं. एकोट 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 एकोट, चला. एकोट एकोट एकोट.
हा, ही जनता सगळी आम्ही आपल्यासमोर आणत आहोत. अतिशय एकीने ही सर्व घोटणे आणि गोणे मंडळी मतदानासाठी चाललेली आहे. जुन्नर शहरातलं हे एकमेव उदाहरण आहे. ही सर्व मंडळी मतदानाला निघालेली आहेत. आता मतदानाचा जो काय महोत्सव आहे तो साजरा करण्यासाठी ही मंडळी निघालेली आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.